राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने मोठी कारवाई करत गोवा राज्यातून बेकायदेशीरित्या आणलेल्या परराज्यातील भारतीय बनावटीचे विदेशी मद्य जप्त केलं आहे खारेगाव येथे गस्त घालत असताना ही कारवाई करण्यात आलेली आहे तीन सप्टेंबर रोजी सकाळी साडे दहा वाजता खारेगाव ते ठाणेकडे जाणाऱ्या रस्त्यावरती टाटा कंपनीच्या चॉकलेटी रंगाचा सहा चाकी टेम्पो थांबवून तपासणी केली असता त्यामध्ये परराज्यातील चौदाशे बॉक्स विदेशी मद्य आढळून आलेले आहे सध्या मद्य गोवा राज्यात निर्मित असून दारूबंदी कायद्याअंतर्गत ही वाहतूक बेकायदेशीर वाहनासह मुद्देमाल जप्त करण्यात आला या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेल्या मालाची एकूण किंमत एक कोटी छप्पन्न लाख त्रेसष्ट हजार आठशे इतकी आहे या प्रकरणी वाहन चालक मोहम्मद समशाद सलमानी याला अटक करण्यात आली असून त्याच्यावरती गुन्हा देखील नोंद करण्यात आलेला आहे आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख यांच्या आदेशाने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली पुढील तपास निरीक्षक महेश प्रकाश यांच्या सुरू आहे अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ठाणे कार्यालयाच्या आधीनिस्त आमचे भरारी पथकाचे निरीक्षक श्री धनशेट्टी आणि यांच्या टीमला अशी माहिती मिळाली गुप्त माहिती मिळाली की ठाणे जिल्ह्यातून गोवा राज्यामध्ये निर्मित असलेली गोवा राज्यामध्ये एक्साईज ड्युटी कमी असल्यामुळे तिथे विदेशी मद्य स्वस्त असतं तर अशा मद्य ठाणे जिल्ह्यात येणार आहे आणि त्याची वाहतूक आपल्या जिल्ह्यात न होणार आहे अशी त्यांना माहिती मिळाली तर ते त्यांना त्यांनी आज सकाळी एक सहादा सहा वाजण्याच्या सुमारास खारेगाव ते ठाणे या रस्त्यावरती एका संशयित वाहनाची तपास तपासणी केली ट्रकची तर या संशयित वाहनाची तपासणी केल्यानंतर या ट्रकमध्ये त्यांना जवळपास सुमारे चौदाशे बॉक्स विदेशी मद्याचा साठा असल्याचं आढळून आले आणि ह्या मद्याची पाणी केली असतं ते गोवा राज्यामध्ये निर्मित आणि महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेलं मद्य असल्याचं प्रथम दर्शनी आढळून आलं तर या गुन्ह्यामध्ये या ट्रक ट्रक चालक वाहन चालक याला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून आणखी त्यांनी हा मुद्देमाल कोठून आला आणि तो कुठे घेऊन चालला होता याची तपासणी याचा तपास सुरू आहे एकूण चौदाशे बॉक्सेसची अंदाजे किंमत एक कोटी चौतीस लाख आहे आणि वाहनासकट या सगळ्या गुन्ह्यामध्ये जवळपास एक कोटी छप्पन्न लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे आणि यापुढील तपास आमचे निरीक्षक धनशेट्टी आणि त्यांची टीम करते गेल्या वर्षभरामध्ये अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागाने जवळपास परराज्यातील त्याच्यामध्ये गोवा असेल दिवदमन असेल डुप्लिकेट असेल परराज्यातील स्कॉच असेल परदेशातून आयात केलेली स्कॉच असेल जवळपास सहा कोटीपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आम्ही यशस्वी झालो आहे आणि यापुढे अशाच प्रकारची कार्यवाही राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून सुरू राहील हां आता ही ही वाहन आम्हाला सका आज सकाळी सापडले म्हणजे आता बारा साडेबारा वाजतायत तर आज याच्या पुढे आम्ही ह्या वाहन चालकाकडनं आणखी माहिती आम्ही हस्तगत करू आणि याच्या मागचा मुख्य सूत्रधार कोण आणि हा माल नेमका कुठे कुठे डिस्ट्रीब्युट होणार होता याची माहिती आम्ही करून आम्ही अंतिम निष्कर्षापर्यंत लवकरच पोहोचू